नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजाराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आदमापुर येथील संत बाळूमामा यांच्या मंदिराला भेट देणार आहोत. तर हे आदमापुर येथील मंदिर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर कोल्हापूरपासून अवघ्या बेचाळीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. चला तर आज त्या मंदिराला आपण भेट देणार आहोत. एकोणीसशे सहासष्टमध्ये वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी बाळूमामा यांचे आदमापुर येथे निधन झाले. त्यांच्या स्मृतीत आदमापुर येथे समाधी मंदिर बांधण्यात आले आहे. बाळूमामाच्या मंदिरात येण्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत. एक मंदिराच्या पुढून आहे आणि दुसरा मंदिराच्या पाठीमागून आहे. तर आम्ही पुढच्या बाजूला जे पार्किंग आहे आपल्याला तिथे आपल्याला पैसे पे करावे लागतात. तर आपण मागच्या बाजूला आपल्याला फ्री पार्किंग आहे, त्यासाठी आम्ही आमची गाडी पार्क करण्यासाठी मागच्या गेटने आलो आहोत. मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला दोन्ही बाजूला तुम्हाला भरपूर अशी दुकानं पाहायला मिळतील. तिथे तुम्हाला बाळूमामाच्या मूर्ती, फोटोज, घोंगडी असं भरपूर असं तुम्हाला साहित्य आणि मेन म्हणजे बाळूमामाचा जो आपण प्रसाद घरी न्यायचा असतो त्यामधील बुंदीचे लाडू इथे त्याचं दुकान आहे. तुम्हाला इथे सगळीकडे ते मिळून जातात. भरपूर असे जे भाविक येत असतात ते तोच प्रसाद घेऊन जातात. आणि इथे आपल्याला पाय धुण्यासाठी थोडं पाणी इथे ॲडजस्ट केलेलं आहे. तिथे पाय धुवून आपण मागच्या बाजूने मंदिरात आलेलो आहोत. तर आत्ता दोन तीन दिवसामध्येच भंडारा उत्सव आहे, तर त्या उत्सवानिमित्त इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. ही जी लाईन दिसते आपल्याला ती मेन लाईन आहे दर्शनाची. संडेला या रूटनेच लाईन म्हणजे दर्शनासाठी सोडलं जातं, कारण की संडेला खूप गर्दी असते. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला प्रशस्त प्रार्थना हॉल पाहायला मिळतो. बाळूमामाच्या संपूर्ण मंदिराचे बांधकाम हे संगमरवरी दगडामध्ये केलेलं आहे. प्रत्येक रविवारी आणि अमावस्येला या मंदिरामध्ये भाविक खूप गर्दी करतात. या दिवशी भाविकांना आंबील पिण्यास मिळते. मंदिराच्या समोर दोन हत्तींचे पुतळे उभे केले आहेत, त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात आणखीनच भर पडते. मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला बाळूमामाची आकर्षक मूर्ती पाहायला मिळते. त्यांच्या प्रतिमेच्या उजव्या बाजूला त्यांचे गुरु महाराज मुळे महाराज व डाव्या बाजूला विठ्ठल आणि रुक्मिणी यांची प्रतिमा आहे आणि जवळच खाल सिद्धनाथाची प्रतिमा आहे. बाळूमामाची आकर्षक मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न होतं. पाच जून दोन हजार चोवीस रोजी आदमापुर येथे भंडारा उत्सव आहे. तर हा भंडारा उत्सव वर्षातून एकदा केला जातो. तर या भंडारा उत्सवासाठी खूप लांबून लांबून भक्त इथे येत असतात. तर गोवा, कर्नाटक तसेच कोल्हापूर, कोकण या भागातून खूप सारे भक्त इथे आपली हजेरी लावतात. भंडारा उत्सवासाठी लाखो लोक इथे उपस्थित असतात. तर भंडारा उत्सवामध्ये तीन लाख लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात.
इथे आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहोत, कारण की संडेला खूप गर्दी असते आणि आपल्याला एक ते दोन तास लागतात दर्शनासाठी. तर आपण जर दर्शन घ्यायचं असेल तर आपण लवकर येऊन रांगेत उभे राहून दर्शन घेऊ शकतो. दर्शन घेतल्यानंतर आपल्याला इथे भंडारा लावला जातो. तो भंडारा आपल्या माथ्यावर लागल्यानंतर आपल्याला खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मंदिराच्या समोरच हे बरेचसे जण विचारतात की इथे काय केलं जातं, तर इथे आपल्या मनातील जी इच्छा आहे ती बोलून एक नाणं त्यावरती भंडारा घेऊन तिथं चिकटवलं जातं. जर ते नाणं तिथे चिकटलं तर ती आपली मनातली इच्छा पूर्ण होते आणि जर नाही चिकटलं तर नाही होत, असं सगळ्या भक्तांचं म्हणणं आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तर इथे लिहिलेलं आहे, भंडारा उत्सवा सोहळा काळात नारळ वाढवू नयेत, सदर नारळ श्रीच्या चरणी अर्पण करावेत. तर ते अर्पण करण्यासाठी खाली आहे जागा, तर तिकडे आपण अर्पण करणार आहोत. आणि वरती आल्यानंतर इथे आपल्याला अगरबत्ती लावण्यासाठी आहे, इथे आपण अगरबत्ती आणलेली लावू शकता. त्यानंतर इकडे जे आपण भंडारा आणि साखर जी आणलेली असती ती सुद्धा आपण इथे, अ, ठेवायची आहे. इथे भंडारा ठेवायचा आहे आणि पलीकडच्या बाजूला साखर ठेवायची आहे. नारळ फोडण्यासुद्धा, फोडण्यासाठी सुद्धा इथेच आपल्याला जागा आहे पुढे. पण आता भंडारा उत्सवानिमित्त आपण तो नारळ तिथे श्रींच्या चरणी अर्पण करणार आहोत. तर ते खाली आपण जिथे धान्य देतो तिथेच ते ब-, साईडला ते बसलेले आहेत. इथे आपल्याला नारळ अर्पण करायचा आहे. तर आम्ही जो नारळ आणला होता तो इथे आम्ही अर्पण केलेला आहे. आणि त्यानंतर त्याच लाईनला आपल्याला पुढे इथे धान्य, अ, जे आपण घेऊन येतो दान करण्यासाठी इथे मंदिरामध्ये, ते आपण इथे द्याय जमा करायचं आहे. तर त्यामध्ये आपण डाळ, साखर, तांदूळ असं आपल्याला जे आपल्या घरी पिकतं ते धान्य आपण इथे आणून देऊ शकतो महाप्रसादासाठी. तर हे बघा इथे पूर्ण हे असे, अ, जार ठेवलेले आहेत. तर त्या जारमध्ये आणून आपल्याला जे द्यायचं आहे ते आपण देऊ शकता. दर्शन घेऊन झाल्यानंतर, महाप्रसाद वगैरे घेऊन झाल्यानंतर इथे तुम्हाला बसण्यासाठी हा हॉल आहे. तर इथे भरपूर असे भाविक येऊन थोडी विश्रांती घेतात. इथे या दोन आजी बाळूमामाची छान अशी सुंदर अशी गाणे म्हणत होत्या. तर ते थोडंसं शूट केलंय, पण तिथे, अ, खूप सारा बाकीच्या लोकांचा पण आवाज येत होता, त्यामुळे त्यांच्या गाण्याचा आवाज थोडा कमी येत होता. तर त्यानंतर आपण जाणार आहोत, आता महाप्रसादाचा टायमिंग झालेला आहे. इथे बारा वाजता महाप्रसाद चालू होतो. तर चला आपण आता महाप्रसाद घेण्याचा लाभ घेऊयात. महाप्रसाद घेण्यासाठी इथे आपल्याला ताटं ठेवलेली आहेत. तर इथून आपण धुतलेले आहेत ते ताटं, तर त्यातले ताट आपण घेऊन हे समोर जी लाईन दिसते त्या लाईनने आपण वरती जायचं आहे. जिना आहे आणि त्या जिन्यातून आपल्याला वरती जायचं आहे.
तर या महाप्रसादाचं टायमिंग आहे सकाळी बारा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. दोन वाजता हा महाप्रसाद बंद केला जातो. जर तुम्ही आदमापूरमध्ये आलात तर या महाप्रसादाचा लाभ नक्की घ्या. तुम्ही पाहू शकता महाप्रसादाला अजून आतमध्ये एंट्री नाही आहे, तर बारा नंतर एंट्री दिली जाते. तोपर्यंत आमच्या पाठीमागे एवढी मोठी गर्दी झालेली होती. तर महाप्रसादासाठी आपल्याला एक ते दीड तास लागतो कंप्लीट. जिन्यातून पुढे आल्यानंतर आपल्याला मोठा असा हॉल पाहायला मिळतो. तर या हॉलमध्ये आपल्याला सात ते आठ लाईन पाहायला मिळतील. या लाईनमधून आपल्याला महाप्रसादाला जाण्यासाठी अजून खूप सारा वेळ लागतो. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी गर्दी आहे. खूप भक्त इथे दर्शनासाठी आलेले असतात. तर सर्वजण इथे महाप्रसादाचा लाभ घेत असतात. फायनली आपण जो प्रसादाचा हॉल आहे तिथे येऊन पोहोचलो आहोत. तर तुम्हाला समोर इथे दिसू शकतं, इथेही तुम्हाला ताट वॉश करण्यासाठी इथे नळ वगैरे लावलेले आहेत. आणि ही आपल्याला सिंगल लाईन दिसते ती आतमध्ये प्रसादाच्या हॉलमध्ये घेऊन जाते. चला तर जाऊयात आपण महाप्रसाद घेण्यासाठी. समोर महाप्रसादामध्ये आपल्याला सुकी भाजी, खीर, भात आणि आमटी असा महाप्रसाद पाहायला मिळतो. महाप्रसादाच्या हॉलमध्येच आपल्याला संत बाळूमामा यांनी वापरलेल्या बऱ्याचशा गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळतात, जसं की त्यांची कपडे, त्यांनी वापरलेली छोटी छोटी भांडी, तसेच कबशी, दावं, त्यांनी वापरलेली धोतर किंवा त्यांची बरीचशी अशी कपडे, भांडी असं भरपूर असं त्यांनी व्यवस्थित असं काचेमध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता समोर. आणि त्यानंतर जे जास्त प्रमाणात जे प्रसादासाठी जे धान्य आलेलं आहे ते इथे साठवलं जातं याच हॉलमध्ये. महाप्रसाद वगैरे आपल्याला आता घेऊन झालेला आहे. तर आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जाणार आहोत. तर मागच्या बाजूला आपण पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर पहिल्यांदाच जो सर्वजण भक्त इथून जो जास्त प्रमाणात जो प्रसाद घेऊन जातात तो म्हणजे बुंदीचे लाडू. त्याचं आपल्याला दुकान पाहायला मिळेल आपल्या डाव्या हाताला. आणि इथे भव्य असं तुम्हाला हॉस्पिटलची इमारत पाहायला मिळेल. तर इथे आदमापुर संस्थानांची छान असं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवलेलं आहे.